जैन बोर्डिंग व्यवहार रद्द, विशाल गोखलेंचा माघार. जैन मुनींशी भेट घेतल्यानंतर मोहोळांच्या गोखले कन्स्ट्रक्शनला सूचना. साताऱ्यातील महिला डॉक्टरची आत्महत्येपूर्वी आरोपी प्रशांत बनकर आणि गोपाल बदनेशी व्हॉट्सअपवर संवाद. सुसाईड नोटमधील महिला डॉक्टरचा डेटा तपासणार. जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये धर्मादाय आयुक्तांनी 230 कोटी गोठवले. प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत ट्रस्टीला 230 कोटी काढता येणार नाही, धर्मादाय आयुक्तांचे निर्देश. महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी रणजित सिंग निंबाळकरांचा काहीही संबंध नाही, मला थोडीशीही शंका असती तर मी कार्यक्रमाला आलो नसतो, मुख्यमंत्री devendra fadnavis आंची क्लीन चिट. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा आज मुंबई दौरा. सह्याद्री अतिथीगृहमध्ये सर्वपक्षीय नेत्यांसोबत बैठक घेणार. त्यासोबतच आज भाजप प्रदेश मुख्यालयाचं भूमिपूजनही होणार. पांडव पंचमी निमित्त नागपूरच्या कुहीमध्ये कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सिनेस्टार देवदत्त नागेसह आमदार राजू पारवे यांची उपस्थिती. नाशिक ते दिल्ली रात्रकालीन विमानसेवा सुरू. भास्कर भगरे आणि राजाभाऊ वासेंनी केला पहिला प्रवास. नाशिक दिल्ली विमानसेवा सुरू करण्याचा प्रयत्न यशस्वी, भास्कर भगरेंची प्रतिक्रिया. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघासह 64वे अधिवेशन कराडमध्ये संपन्न. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते झालं उद्घाटन. माजी मंत्री बाळासाहेब पाटील देखील होते उपस्थित. वाशिम जिल्ह्यामधल्या हाराळ आणि गोठा गावात 4 दिवसांपासून वीज पुरवठा खंडित. हाराळ आणि गोठा गावातील शेतकऱ्यांचा चिखली सबस्टेशनवर आंदोलन. रब्बी हंगाम सिंचन ठप्प झाल्याने शेतकऱ्यांचा संताप. जालनामध्ये 2 दिवसांपासून फरार आरोपीला त्याच्या साथीदारासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक. वारंवार गुन्हे करून आरोपी दहशत निर्माण करत होता.